नगरपरिषद आणि नगरपंचायत कर्मचारी यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच सेवा सुविधा मिळाव्यात या संदर्भात नगरपंचायत कर्मचारी आणि कर्मचारी संघर्ष समिती गेले काही वर्ष लढा देत आहेत. अनेक वेळा महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय यांच्यासमवेत अनेक बैठका झाल्या. बैठकांमध्ये प्रलंबित मागण्याही मान्य करण्यात आल्या. मात्र शासनाकडून मान्य झालेल्या या मागण्या पूर्ण न करता फक्त गाजर देण्यात आलं. याबाबत आज महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी आणि सर्व कर्मचारी संघर्ष समितीचे रायगड जिल्हा अध्यक्ष राकेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागण्यांची अंमलबजावणी तातडीनं झाल्यास येत्या 1 जुलैला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आणि त्यानंतर 6 ऑगस्ट रोजी राज्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमधील कर्मचारी, कामगार यांनी कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
नगर परिषद आणि नगरपंचायतीतील कर्मचारी एकत्रित येऊन आज धरणे आंदोलन करत होतो. आमच्या मुख्य मागण्या आहेत की 20 मार्च 2023 साली माननीय मुख्यमंत्री साहेब तिथले फायनान्सचे प्रधान सचिव होते, त्यांच्या समक्ष नगरविकास सचिव यांच्या समक्ष आमच्या मागण्या मंजूर झाल्या होत्या. मंजूर झाल्यानंतर तत्वतः मान्यता दिली होती, परंतु शासनाचे नगरविकास विभागाने याबाबत पुढे कोणतीही कारवाई नाही केली. मागील एक वर्षापासून या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या प्रलंबित मागण्यांसाठी GR का कोणत्याही प्रकारे शासन निर्णय झालेला नाही व या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आमचे धरणे आंदोलन आम्ही आज रायगड जिल्हा कार्यालयासमोर करत आहोत. असंच धरणे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर होत आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आणि तदनंतर आमची रूपरेषा राहणार आहे की जरी मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही 9 जुलै विभागीय स्तरावरती सर्व नगर परिषद नगरपंचायती धरणे आंदोलन करणार आहोत. आणि तरी देखील शासनाला या धरणे आंदोलनातून जाग आली नाही आणि आमच्यावरती चालू असलेला अन्याय असाच चालू राहिला तर आम्ही 6 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याच्या तयारीत आहोत. आमच्या मुख्य मागण्या आहेत की ग्रामपंचायती शासनाने ज्या ग्रामपंचायतीच्या नगरपंचायती केल्या त्या नगरपंचायतीतल्या कर्मचाऱ्याला विना शिक्षणाचे अट त्यांना सामावून घेणे ही आमची एक महत्त्वाची मागणी आहे. त्याचप्रमाणे अख्ख्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचा 10-20-30 हा एक मुद्दा लागू झालेला आहे. 10-20-30ची पदोन्नतीचा जे लागू झालेली आहे तशीच पदोन्नती आमच्यासुद्धा कर्मचाऱ्यांना सर्वांना मिळावी ही आमची एक प्रलंबित मागणी आहे. तदनंतर शासनाने आम्हाला जे सानुग्रह अनुदान जे दिलं होतं ते 10 टक्क्यांनी जी वाढ होती ती दिली नसल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आम्हाला निधीचा अभाव होत आहे. त्यामुळे जे आमचे कर्मचारी रिटायर होतात किंवा जे सेवानिवृत्त होतात त्यांना पैसे देणेसुद्धा नगरपालिकेकडे उपलब्ध नसतात. त्यामुळे पुढील जवळजवळ 2 ते 3 वर्ष त्यांना कोणत्याही प्रकारे वेतनाचा लाभ मिळत नाही. ही एक आमची मागणी आहे की जो प्रलंबित निधी आहे तो मिळावा. अशा प्रकारच्या आमच्या 18 मागण्या आहेत आणि त्या 18 मागण्याकडे शासनाने लक्ष द्यावं, मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्याकडे पुन्हा लक्ष द्यावं आणि ह्या मागण्या आमच्या पुऱ्या कराव्यात हीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये लाड शिफारसीचा राहिलेला आहे. लाड शिफारस ही पूर्वी सर्व सफाई कर्मचाऱ्यांना लागू असायची, परंतु त्याबाबत असा निर्णय करून काही ठराविक जातीलाच ती लागू केलेली आणि बाकीच्यांना त्याचा लाभ मिळत नाही. तो लाभ सर्वांना मिळावा ही आमची एक मुख्य मागणी त्यामध्ये आहे. एवढ्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्यासाठी आमचा धरणे आंदोलन आजचं आम्ही करतोय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. धन्यवाद.